नाही, काही ठिकाणी जे काही हिंदूचे सण होतात ना, त्या ठिकाणी अनेक जण ज्यांना मुस्लिम म्हणून आम्ही समजत नाही, परंतु मुस्लिम समाजाचे काही जे काही विघातक कृत्य करतात ते लोक त्याच्यात घुसत आहेत, मुलींना छेडतायत, महिलांना छेडतायत. अनेक वेळेला पाकिटमारी किंवा आणखीन चेन स्नॅकिंगचा ज्या काही प्रकार घडतोय त्याला कुठेतरी पायबंद बसावा म्हणून हे मला वाटतं ग्रामसभेने हा ठराव घेतलेला आहे. आणि एक सुरक्षेच्या दृष्टिकोन जर घेतलं तर त्यात काय गैरसुद्धा नाही.
साहेब, म्हणजे फक्त मुस्लिम समाजापासून व्यापारी असुरक्षित आहे.
मुस्लिम समाजापासून असुरक्षता नाही, परंतु त्यामधले काही जे काही गुंड आहेत त्यामुळं हा जो काही प्रकार घडतोय आणि त्या ग्रामस्थाचा तो असलेला अनुभव तो त्यांनी शेअर केलेला आहे. त्यांना कोणी बंदी घालावा किंवा येऊ देणे असं कोणी सांगितलेलं नाही, परंतु त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे म्हणून त्यांनी तसं केलं असावं.
सुषमा अंधारे यांनी आता नीलम गोऱ्हेंना नोटीस बजावलेली आहे. कसं बघता सगळं हे वाकयुद्ध सुरू आहे?
<laughs> अहो, कोणी कुणावर आरोप केले, नोटीस कोण बजवतोय, हे आता सगळे डोक्यावर पडलेले लोक आहेत, त्याचा आम्ही सिरियस घेत नाही.